अशी मस्त चटपटीत आपली तुरीच्या सोल्याची भेळ तयार झालेली आहे. खायला अप्रतिम लागते आणि करायलासुद्धा अगदी सोपी आहे. तुम्ही यावर लिंबू पिळून खाऊ शकता, खूप छान लागते लिंबू पिळून. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा चारच्या चहाच्या वेळेससुद्धा तुम्ही ही अशा प्रकारे भेळ बनवून खाऊ शकता, खूप छान लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत तुरीच्या सोल्याची भेळ. तर त्यासाठी मी इथं तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे सोले निघालेले आहेत तुरीचे, तुम्ही बघू शकता. आणि हे फक्त हिवाळ्यातच मिळतात आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक राहतात. याची भाजीसुद्धा खूप छान लागते आणि उसळसुद्धा खूप छान लागते याची. तर आज आपण याची भेळ बनवणार आहोत. तर आता सुरुवातीला आपल्याला हे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. कच्चे जर घेतले तर थोडेसे तुरट लागतात, त्यामुळे थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भेळसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. या ठिकाणी घेतलेला आहे मी मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कापून, एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. काकडी घेतलेली आहे मी अर्धी बारीक कापून, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, बारीक शेव घेतलेली आहे इथं, एक हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे, चाट मसाला घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. अर्धा लिंबू घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपल्याला तुरीचे सोले भाजून घ्यायचे आहेत. ते एक पॅन ठेवलेला आहे, यामध्ये आपल्याला तुरीचे सोले भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला भाजायचे आहेत. याला डाग पडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चवीला खूप छान लागतात. भाजून घेतल्यामुळे कमी तुरट लागतात. 2 ते 3 मिनिटातच आपले तुरीचे सोले भाजलेले आहेत. याला थोडेसे डाग पडलेले आहेत, असे मस्त भाजलेले आहेत. याला एका डिशमध्ये काढून याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुरीचे सोलेसुद्धा आपले व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता यामध्ये घालायचा आपल्याला कांदा, टोमॅटो, काकडी, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, चाट मसाला, भाजलेले जिऱ्याची पूड, लाल मिरची पावडर, हिरवी मिरची, शेव. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
खायला अप्रतिम लागते ह्या ओल्या तुरीच्या सोल्याची भेळ. तुम्ही नक्की एकदा करून बघा. करायलासुद्धा पटकन अगदी 5 मिनिटात होते. तुम्ही हे सकाळच्या नाश्त्यालासुद्धा ही भेळ बनवू शकता, खूप छान लागते. किंवा चारच्या चहाच्या टायमालासुद्धा तुम्ही हे बनवून खाऊ शकता. अशी मस्त झालेली आहे आपली तुरीच्या सोल्याची भेळ. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.